सोलापुरातून मुंबईला विमानसेवा सुरू झाल्यानं आता सोलापूर हे जगाशी कनेक्ट होईल आणि इथली रोजगार निर्मिती वाढेल, अशा भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केल्या.
सोलापूर मुंबई विमानसेवेचं उद्घाटन बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, विशेष पोलीस महासंचालक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, स्टार एअरचे संजय घोडावत यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी सोलापूर मुंबई या विमानाच्या पहिल्या प्रवाशाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बोर्डिंग पास देण्यात आला. यावेळी पुढे बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, शहराचा विकास करायचा असेल तर विमानसेवा गरजेची आहे. उद्योजक विमानसेवा असेल तर गुंतवणूक करतात. राज्यातून मोठ्या प्रमाणात निर्यात सुरू आहे. जगाच्या मार्केटशी जोडलं जात आहे. त्यासाठी विमानसेवा हवी. सोलापुरात विमानतळ असून विमानसेवा नव्हती. सन दोन हजार चौदा नंतर आम्ही प्रयत्न सुरू केले. पर्यटनाच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा जिल्हा असून इथं तीर्थक्षेत्र आहेत. आजूबाजूला साखर कारखान्याच्या चिमणीची अडचण होती. कोर्ट कचेरी सुरू झाली. एक चिमणी हटवली तर विमानसेवा सुरू होऊ शकते हा विचार करून कोर्टामध्ये केस जिंकून चिमणी हटवण्यात आली. रनवेवर कार्पेंटिंग केलं. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची मदत घेऊन विमानसेवा सुरू केली. व्हायबॅलिटी गॅप फंड देण्याचा निर्णय घेतला. मुंबईला कनेक्ट होता तेव्हा देश आणि जगाशी कनेक्ट होता. यासाठी अठरा कोटींचा व्ही जी एफ फंड दिला. I T पार्कची घोषणा केली होती. मागच्या वेळी विमानतळ झालं, आता चांगला I T पार्कही लवकरच सुरू करू, इथं रोजगाराची निर्मिती करू, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
I T पार्कची घोषणा केली होती. या घोषणेच्या पाठीमागे काय होतं? आतापर्यंत ही घोषणा मी केली नव्हती. फंक्शनल विमानतळ असल्याशिवाय I T park हा कधी यशस्वीच होत नाही. त्यामुळे मला ज्यावेळेस ही खात्री झाली की आता फंक्शनल विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी घोषणा केली आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला I T park हा सोलापूरला तयार करणार आहोत.
सोलापूरची आमची मुलं ही जी सगळी पुण्यात बसलेली आहेत त्यांच्याकरता इथेच आपण रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात निश्चितपणे करणार आहोत.
दरम्यान यावेळी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी बालाजी अमाईन्सच्या वतीनं एक कोटी रुपये, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं एकवीस लाख रुपये, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातर्फे अकरा लाख रुपये आणि दुधनी बाजार समितीच्या वतीनं अकरा लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. तसंच यावेळी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, कुर्डुवाडी, वैराग, मोहोळ, पांगरी येथील नवीन पोलीस ठाण्यांचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय विमान राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी लवकरच हैदराबाद आणि तिरुपतीची सेवा सुरू करण्याचं आश्वासन दिलं.
महाराष्ट्रातली पहिली व्हीजीएफची केस म्हणजे जे काही परवडणार नाही, ते परवडण्यासाठी जे काही मध्ये त्याच्यामध्ये वायबिलिटी गॅप फंडिंग असतो, जे फरक असतो तो राज्य सरकारच्या वतीने देण्याचं साहेबांनी कबूल केलं. आणि केवळ आणि केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांमुळे, देवेंद्रजीमुळे आज सोलापूर ते मुंबई हा विमान प्रवास आपल्याला आता सोपा झाला, तो सुकर झाला आणि तो प्रत्यक्षात आला. सोलापूरकरांचं नशीब इतकं मोठं आहे की राज्यातली पहिली व्हीजीएफची जर कुठली विमान सेवा असेल तर ती आहे सोलापूर ते मुंबई. आणि म्हणून आता तुमची सुरू झाली, निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आता राज्याचं नेतृत्व म्हणून आपल्या साहेबांना आता अनेक ठिकाणावरून व्हीजीएफची मागणी यायला लागली आहे. आणि म्हणून एक मोठ्या प्रमाणात आता सोलापूरच्या या सगळ्या विकासामध्ये पुढच्या काळात या विमानसेवेने भर पडणार आहे. पुढच्या काळात सुद्धा बेंगलोर आता चालू होते, पण पुढच्या काळात सुद्धा आपले पालकमंत्री या ठिकाणी म्हणाले की तिरुपतीची विमानसेवा सुरू करा. मी आपल्याला सांगतो, हैदराबाद असेल, तिरुपती असेल, या अनेक ठिकाणी पुढच्या काळामध्ये विमानसेवा सुरू झाल्याशिवाय राहणार नाही. आज पुन्हा एकदा नव्याने आम्ही शब्द आपल्याला देतो.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूरसाठी ऐतिहासिक दिवस असल्याचं सांगताना प्रत्येक प्रश्नाला एकच उत्तर, ते म्हणजे फडणवीस असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचं कौतुक केलं.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आलेला प्रत्येक अडथळा पार करून आलेली प्रत्येक अडचण, मग व्हीजीएफ करायला लागलं तर शेवटी तेही केलं आणि आपण ते सगळं करून ही विमानसेवा या ठिकाणी सत्यात आणण्याचं काम या ठिकाणी केलं. साहेब, अनेक विरोधक या ठिकाणी सांगत होते, आता विरोधकाचं नाव घ्यायचा कार्यक्रम नाही आहे, पण तरी पण सांगतो, या ठिकाणी बसून गॅरंटीनं ही विमानसेवा चालू होणार नाही म्हणून गॅरंटी देणाऱ्या अनेक लोकप्रतिनिधींना या ठिकाणी उत्तर आहे की गॅरंटीनं विमानसेवा आणणारे मुख्यमंत्री आमच्याकडे आहे, गॅरंटीने या शहराचा विकास करणारा माणूस मुख्यमंत्री आमच्या सोबत आहे. या शहराची प्रत्येक अडचण जी जी अडचण आली ती प्रत्येक अडचण सोडवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलंय.
यावेळी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, मनीष देशमुख, शहाजी पवार, अंजली शर्मा, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी तर आभार प्रदर्शन संजय घोडावत यांनी केलं. या कार्यक्रमाला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.